काका नमस्कार.
आशीर्वाद देतो बाळा, तुला मुलगा होऊ दे.
का हो काका, मुलगी का नको? काका नवरा बघितला ना असा दारुडे आहे. मला मुलगा नको बाई. मुलगा आणि कसा निघतोय माहित नाही मला. त्यावेळेस बरं मुलगी झालं तर मला बरं होईल. मुलगी तर माझ्या जगण्याचा आधार होईल काका.
बाहेरचं वातावरण बघून मुलगी जन्माला घालायचं म्हणजे भीती वाटायला लागली आता लेके. आणि हे सगळं बघून छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा जन्माला यावं असं वाटतंय. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी.
दिवे, जे बी माझ्या पोटाला बाळ येईल ती सांभाळ करायची मला ताकद दे.
<laughs> अगे मैना, कुठं चाललीस एकटी एकटी? मला बी घेऊन चल.
अरे गिदाडा, कुणाच्या नादाला लागलायस माहित आहे का तुला? परत जर कुठल्या मुलगीवर डोळे वटारून बघायचा प्रयत्न केलास,
माझ्यावर हात उचलतीस? माझ्यावर हात उचलतीस? तुला आता बघतो. आ! आ!
परत माझ्या नादाला लागलास तर सांगितलं नाही म्हणशील. अंजी नाव आहे माझं, अंजी.
अगे जेवण तयार आहे का नाही? भूक लागल्या, वाढ मला पहिला.
ढोसायला आलास ना, ढोसे गप्पा. जेवण मागतोय कुठला.
आई वरडीना म्हणजे बरं झालं मला. आय या I I.
अगं बाई, आणि काय करून आलीस?
अगं काय नाही आय, येता येता का नाही दंडात पडलो म्हणून जरा चिखल लागलाय सगळीकडं.
पडली बिडली नाहीस? खरं सांग, कुणाला मारून आल्यास?
कशाला गे गावात सगळं दादागिरी करत फिरतेस? तुला पोरगी म्हणायला लाज वाटायला लागल्या मला.
ए तू तर गप्पच बस. तुझ्यासारखा दारुडा बाप असल्यामुळेच हे दिवस बघायला लागा लागल्यात. ऐकलंय बाप मुलीचं संरक्षण कवच असतात. तू तर आमच्या घराला लागलेला ग्रहण आहेस, ग्रहण.
ए तुम्हाला कशाला शहाणपण शिकवायला लागल्यास?
ए नाते बोलते ते चुकीचं बोलत नाही, बरोबर बोलत्या. चालेल ना वोट चाल नाही घेत ना.
ए, नमस्कार नमस्कार.
काय रे विठ्ठला, अरे निवांत बसलायस तू?
ये तू का काय सांगू तुला, पोरग दारू पिऊन सगळं वाटोळ केलं, घरादाराचं सगळं वाटोळ केलं बघ. काय सुद्धा ठेवला नाही, जमीन सकट इकला. काय करू?
काय करायचं बाबा, सगळं नशिबाला आलंय ते आता भोगायलाच पाहिजे.
अरे नाम्या, तुझी पोरगी पोरांच्यात फिरत्या, सगळं गाव नावं ठेवायला लागले, पोरांच्यात मारामारी करत्या, कसं व्हायचं रे तिचं लगीन?
अ भाऊजी, तुम्ही माझ्या पोरगीच्या लग्नाची काळजी करू नका, तुमचं तुमचं बघा.
अहो वहिनी, तुमची मुलगी पोरग्यासारखं वागत्या, तिला जरा शिकवा पोरगीसारखं राहायला.
कुठला समाज, कुठले ते चार लोक, त्या चार लोकांनी शिकवलंय माझ्या पोरगीला असं राहायला. अहो, ह्या समाजात पुरी सुरक्षित नाहीत, बाया सुरक्षित नाहीत, लहान मुलं सुद्धा सुरक्षित नाहीत. तुम्हाला माहित आहे काय, ह्या सगळ्याला कारणीभूत आपणच आहे. मुलगी आहेस तू, हे करू नकोस, तिकडे जाऊ नकोस, ते करू नकोस, सगळे हे आपणच बोलतोय मुलीसने.
बरोबर बरोबर, एकदम बरोबर बोललीस बघतो.
एवढी सगळी बंधन लादण्यापेक्षा मुलांसारखी राहील तर काय वाईट आहे त्यात?
हे पण तुमचं खर्च आहे वहिनी.
आय, आमच्या शाळेत का नाही डान्सच्या स्पर्धा आहेत त्या, आणि मला भाग घ्यायचा आहे त्यात, पण त्याची फी जरा जास्त आहे. तू दे की मला पैसे. अगं सगळेजण भाग घेणार आहेत.
बाळा, माझ्याकडे पैसे नाहीत र.
बरोबर आहे, राहू दे, मी हाय एवढी भांडी घासून घेते, तू कर तुझं काम.
सगळे कामं करून घेऊया. भांगलन झालंय, सगळं झालंय, ते बागेचं पण कामं सगळं झाल्यात. आता ऊस जायची वेळ आल्या, ऊस घालवायचा, पैसे येत्यात. सगळं काम.
आणि इकडचं हे राहिलेली हे
अगं बाई, मालक ओ मालक, मालक थोडं पैसे पाहिजे होते हो.
ते आता- ते पण जाणार की.
पोरगी शाळेत भरायचं ते म्हणा.
हे शेवंते, अगं किती राबत्यात, दोन्ही भांडे करत्यात, रानात काम करत्यात, हाताला येईल ते काम करत्यात. बास कर आता.
मालक, लगीन झाल्यापासून तिला सुख नाही. पोरग पिंडका आहे, दारू पिऊन पिऊन सगळं काय करायचं त्या सुनबाईनं? आ सुनबाईनं काय करायचं? एवढं राबून राबून म्हणताय, राबायल्याशिवाय पोट भरत नाही, काय करायचं? मालक, जसं लग्न झालं, बाशिंग बांधलं, तसं ह्या माझ्या सुनबाईला सुख नाही बघ.
अगे ए बाई, ही पोरगी काय लय मोठी होणार आहे होय शाळा शिकून? जा कुठं जर लग्न लावून दे जा. आवाज आला नाही का?
तुका बस रे, हिने आमच्याकडे लई वर्षापासून कामाला आहेत, तुला काय समजतंय? हे घे शेवंते, तुझी पोरगीला शिकव आणि मोठी कर, आणि काय लागलं तर सांग मला, तुला आणि देतो पैसे मी. बरं येतो का?
सुनबाई, मला माफ कर, माझं पोरग दारुडा आहे बेवडा, तिच्यापासून तुझा हाल नाही आहे.
मा म्हणजे असू दे, प्रत्येकाच्या कर्माचं भोग असतात ते. चला घरला जाऊया. नाही नाही त्यांना.
मोहम्मद काका, तुम्ही.
काय विठ्ठल काका, बरं आहे काय?
बरं आहे बघ, बरं आहे. तुझं कसं काय, बरं आहे का?
काय रे छोट्या, बघल तेव्हा अभ्यासच करत असतोय.
होय काका, मी शिकून मोठा होणार आहे, पोलीस मध्ये भरती होणार आहे.
पोलीसच काय व्हायचंय तुला?
बाहेरची गुन्हेगारी बघता काका असं वाटतंय मला तर की प्रत्येक घरात एक पोलीस असावा.
होय बाळ, तुझ्या बहिणीची रक्षा करायचं तुझं कर्तव्य आहे आणि
होय बाळा, तुझ्या बहिणीचं आणि अशा अनेक बहिणीचं रक्षण तुलाच करायचं आहे.
या आय, जातो ग मी शाळेला.
ए कुठं चालल्यास ग?
बाबा मी शाळेला चालल्या.
ए एकटी कुठं जायचं नाही बघ तू.
का हो बाबा?
नाही म्हणजे नाही, एकटी कुठं जायचं नाही.
हो काय झालंय तिला का जाऊन देणं झालं असा?
अगं ए शेवंती, मला माफ कर, मी दारूच्या आहारी जाऊन प्रपंचाकडे अजिबात लक्ष दिलं नाही. आता इथनं सगळा पुढचा प्रपंच सगळं व्यवस्थित करीन.
अगं बाई, अचानक एवढा कसं काय बदल झालाय? पिऊन येणारा बेवडं चांगलं कसं काय बोलायला एवढं?
अगं आय, बदल बिदल काय नाही, सकाळ सकाळी बाबानं ढोसून आलाय असं दिसायला लागले.
अगं नाही ग, मी पिलू बिलू काय नाही, सकाळ सकाळी एक वाईट बातमी बघितलो आणि त्याच काळजीपोटी मी बोलायला लागलोय.
होय बाबा, मी पण ती बातमी बघितलो, लय भयंकर होती आणि लय वाईट वाटलो.
म्हणून मी तिला एकटीला कुठं सोडणार नाही.
ए का अडवा लागलायस तिला? जाऊन दे किती, स्वतःच संरक्षण करणार मस्त खंबीर आहे ती. अरे घाबरून बसणारी घरात नात माझी नव्हा, तिला सगळेच मी शिकवलंय. वाईट नजरेनं बघणार का नाही, तिचं डोळं काढून हातात देईल ती. तिला सगळं शिकवलं मी. चल, एवढी हिंमतवाली आहे ती. नात आहे माझी नात.
होय होय बाबा, बाईचं रूप आहे पण गड्याची हिंमत दिल्या.
येतो आई, आजोबा येतो.
ये ये ये.